आज अकोला शहरात श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन झाले. गणगण गणात बोतेच्या जयघोषात संपूर्ण डाबकी रोड भक्तिरसात न्हायला. रांगोळ्या, फुलांची आरास आणि टाळ मृदुंगाच्या गजरात भाविकांनी दर्शन घेतले. विदर्भाच्या पंढरीचे विठ्ठल श्री संत गजानन महाराज यांची पंढरपूरकडे जाणारी पालखी आज अकोला शहरात पोहोचली. शहरातील डाबकी रोडवर पहाटेपासूनच भक्तिरसाची उधळण झाली होती. गणगण गणात बोते या गजरात वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. श्रींच्या पालखीचे आज सकाळी सात वाजता आगमन झाले. शेकडो वारकरी, भजनी मंडळ, टाळ मृदुंगाचा गजर आणि अश्वांसह पालखी अकोल्यात दाखल झाली. रस्त्यांच्या दुतर्फा उभ्या भक्तांनी रांगोळ्या, फुलांची सजावट, देखावे तयार करून पालखीचे स्वागत केले. असेच वाटत होते की जणू संपूर्ण रस्ता फुलांनी अंथरला आहे. तान्ह्या बालकांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी पालखीच्या दर्शनासाठी गर्दी केली. सकाळी पालखीने खंडेलवाल विद्यालयात विसावा घेतला. येथे वारकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था होती. भाविकांनी शांततेत दर्शन घेतले. महाराजांचे अभंग गुणगुणले आणि श्रींच्या चरणी नतमस्तक झाले. दुपारी पालखी पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाली असून आज सायंकाळचा मुक्काम मुंगीलाल बाजोरिया शाळेत आहे. येथे देखील भाविकांना दर्शनाची संधी उपलब्ध आहे. अशा पद्धतीने गजानन महाराजांच्या पालखीने अकोल्यात भक्ती, शिस्त आणि श्रद्धेचे अनोखे दर्शन घडवले.